स्पष्ट म्हणा बाळांनो गुड मॉर्निंग स्पष्ट म्हणा कुठे निघाला तर तुम्ही म्हणालात कि चला म्हणून अरे बाळा चला हजरी घेऊ असतं मला त्या जागे जाऊन बस चला, <laughs> चला हाजरी द्या सर मी कुठून देणार हा जरी तुमच्या जवळच आहे की बस जागे मला शाळा शिकवत तू पण मी नाव असत उपस्थित म्हणा हा ठीक आजरी संपली कुठला तुला आला घेत त्या उशीर झाला सर एका माणसाचे ना शंभर रुपये हरवले होते पण तुला उशीर का झाला सर त्या शंभर रुपया नाही सर, ना ना सर तो पायाच आहे कोण आहे ते कुठून पड पाय वाढ केला सर ग्रहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून ग्रहपाठ के पूर्ण केला नाही सर लाईट नव्हती अरे मग पूर्ण करायचा ना? करा सर काडी पेटी देवघरात होती <laughs> मग काडी पेटी देवघरातून घ्यायची सर आंघोळ झाली नव्हती आंघोळ का केली नाही सर बोरला पाणी नव्हतं म्हणून <laughs> पोचाला करून पाणी घ्यायचं ना सांगितलं ना सर काय लाईट नव्हती म्हणून बर बागे वर मुलांना हळू बोला जावा रे दोन हाटाटेक येऊन गेले तिसरा आणू नका रे वेगवेगळ्या चाली लावायला सांगितल्या होत्या कोण कोण उजळीला वेगवेगळ्या लावली उजळीला माझे बाबा ना ऑर्केस्ट्रा मध्ये काम करतात हा म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावली मन पाहू एका दोन तीन चार पाच अजून आठवणीला पहिणीला उजाळा दिलास रे तू द्या तुम्हाला नाही समजणार समजनावली उजाळणीला सर माझे बाबा ना मिल्ट्री मध्ये काम करतात म्हणून मी मिल्ट्रीची चाल लावली पाहू चार मधून एक तर पाच होता म्हणून मी असे एक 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 मिळून उजाणी तयार होते आणि म्हणून मी उजाणी चिंता लागतो आणि म्हणून जातो एक दोन तीन चार पाच वा छान बस काय पोट्ट्या पट्टी चाल लावली उजणीला तर माझ्या बाबा ना भट्या मंगळाची चालवली लावली पाहू सावधान केला नाही तर बल झालं असतं आज मला कळ सावधानचा अर्थ नमस्कार सर नमस्कार नाही नाही राम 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 नाही नमस्कार सर नमस्कार पुढे बोला माझ्या मुलाला तुम्ही त्याच्या बल्लेसाठी शिक्षा केली आहे त्याला त्यात कुठं बिघडलं तो अभ्यासच करत नाही अहो इंग्रजीत सोडा मराठीत हिंदीत सुद्धा माझं पोरग आहे बिशिडी म्हणतय आता उगाच मारलं तुम्ही त्याला हुशारा हुशार आणि तुमचं पोरग उठली चिक्या सांग मारत इंग्रज का आले सर त्यांना तिकडे करमत नव्हते म्हणून ते इकडे आले पहिली का चिक्याची हुशारी बर मला सांग भारताची राजधानी कोणती हा लागत बर मला सांग

या हाई टच वाच नसल्यामुळे आवो शिक्षा केली त्याला माफ करा गुरुजी हे समजा गापनाला कळत नाही बघा तुम्हाला जे करायचे ते करा पोराला शिकवा येतो मी आता या तर मुलांना कुठे होतो मी आधी कितीला आता इकडे आला असं असं तर मुलांनो आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची प्रगती हे पाहिलातच ते येईपर्यंत आपण एक शिकवायचा बसा खाली तुम्ही उठ तुम्हाला नाही सांगितलं बसायला मी मुलांनो मी तुमच्या शाळेवर तुमची प्रगती पाहण्यासाठी आलेलो आहे मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन तुम्ही त्यांची उत्तर द्यायची बरं का गुरुजी हजेरी पत्रक पाहू बाळा उठ हाऊ आर यू माझ काही चुकलं का गुरुजी नाही नाही एवढी अवघ शब्द ऐकायची मुलांना सवय नाही म्हणून जात गोंधळले बर बस खाली हे बाळा उठ रे तू मला पाचचा पाडा म्हणून दाखव पाहू पाच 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 गणी पाच शिकवला होता त्याला पण काय पण म्हणा साहेब पाडा विसरला मात्र पाड्याची दोन लक्षात आहे बर का त्याच्या बर हे बाळा उठ रे तू मला सांग रावणाची लंका कुणी जाळी आई शपथ सर मी नाही जाळी बटाट्यानी जाळी असा बाना काढायची घुमस आहे माहिती मी आपण नाही जाळी टमाटो खोटे बोलतोय जाई असल कोणीतरी माझ्यावर नाव घालतय गुरुजी तुम्हीच सांगा कुणी जाळली मला पण माहित नाही मी तर दोन दिवस झालं राजीवर होतो सैनिक बाळण्यासाठी गेलो होतो मला कसं माहित असणार हा रावणाची लंका कुणी जाळली बरं जाऊ द्या हे बाळा उठ रे तू मला सांग आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला हो का, बसा, बस खा। <Piet> खाली, सव्वीच्या बाळा मला सांग बॉडीगार्ड पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे सलमान खान त्याची <overeıld mies> <face> गाडिंग त्याची गाडिंग त्याची गाडिंग त्याची गाडिंग त्याची गाडिंग <ś sih> वा बस खाली हे बाळा उठ रे तू मला सांग सिंगम पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे अजय देवगण आता माझी सटकली आता माझी सटकली आणि पिक्चर मध्ये प्रश्नांची अचूक उत्तर दिली त्यांनी ह्याला जबाबदार कोण यांच्या सभोवताच वातावरण त्यांचे घरचे वातावरण आणि आई वडील जावळ का ते कस काय गुरुजी अहो टीव्हीवर एखादी चित्रपट लागला की सर्वजण बसून पाहतात पण शाळेबद्दल कोणी सुद्धा विचारत नाही एवढंच नाही तर घरचे कामे लावतात गाई गुरे राय लावतात होय बरोबर आहे गुरुजी तुमचं प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याची प्रगतीविषयक चौकशी केली पाहिजे कोणत्याही पालकाने आपल्या पाल्यासमोर धुम्रपान करू नये हे अगदी योग्य आहे प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यावर काटेकोरपणे लक्ष दिले पाहिजे आपली आवडी निवडी आपल्या पाल्यावर लादू नये हे अगदी बरोबर आहे संस्काराची रुजणूक आपल्या पाल्याच्या मनात निर्माण करावी बरोबर आहे लहान वयातच आपल्या पाल्याजवळ मोबाईल आणि वाहने देऊ नयेत हे अगदी बरोबर आहे चल चला तर सर मी येतो या मुलांना शिकून मोठं व्हायचं बर का दिदर शाळेत ते सबळ का आ चल मी काल शिकवली काल शिकवलेली नाही नाही एवढी आवश्यकता ऐकयची मुलांना असावे नाही म्हणून जात गोंधळली बर बस खाली এবاره उड रे तू मला पाचचा पाडा म्हणून दाखव पाहू

बाळा उठ रे तू मला सांग रावणाची लंका कुणी जाळली आई शपथ सर मी नाही जाळली जाळी बटाटे काढायची खूप सवय सर मी आपण नाही जाटो खोटे बोलतय जाई अस माझ्यावर नाव घालताय गुरुजी तुम्हीच सांगा कुणी जाळली मला पण माहित नाही मी तर दोन दिवस झालं राजी होतो सैनिक बनण्यासाठी गेलो होतो मला कसं माहित असणार हा रावणाची लंका कुणी जाली बरं जाऊ द्या ए बाळा उठ रे तू मला सांग आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला 26 जानेवारी 2014 ला आणि मुका 26 जानेवारीला स्वतंत्र झाला का तुम्ही गप्प बसा मीच विचारतोय ना त्याला बस खाली ए बाळा उठ रे तू मला सांग बॉडीगार्ड पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे सलमान खान इन कची गाडी इन कची गाडी इन कची गाडी इन कची काय इन कची गाडी इन कची गाडी इन गाडी इन कची काय ए ए ए गाडी इन गाडी इन कची बस खाली ए बाळा उठ रे तू मला सांग सिंगम पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे अजय देवगण आता माझी सटकली आता माझी सटकली विचारला तर एकालाही येत नाही आणि पिक्चर मध्ये प्रश्नांची अचूक उत्तर दिली त्यांनी ह्याला जबाबदार कोण यांच्या सभोवताच वातावरण त्यांचे घरचे वातावरण आणि आई वडील जावळ का ते कस काय गुरुजी अहो टीव्हीवर एखादी चित्रपट लागला कि सर्व बसून पाहतात पण शाळेबद्दल कोणी सुद्धा विचारत नाही एवढंच नाही तर घरचे कामे लावतात गाई गुरे काय लावतात होय बरोबर आहे गुरुजी तुमचं प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याची प्रगती विषयक चौकशी केली पाहिजे कोणत्याही पालकाने आपल्या पाल्यासमोर धुम्रपान करू नये हे अगदी योग्य आहे प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यावर काटेकोरपणे लक्ष दिले पाहिजे आपली आवडी निवडी आपल्या पाल्यावर लादू नये हे अगदी बरोबर आहे गुरुजी तुमचं संस्काराची रुजणूक आपल्या पाल्याच्या मनात निर्माण करावी बरोबर आहे लहान वयातच आपल्या पाल्याजवळ मोबाईल आणि वाहने देऊ नयेत हे अगदी बरोबर आहे चल चला तर सर मी येतो या मुलांना शिकून मोठं व्हायचं बर का शाळेत का हा तर मी काल शिकवली काल शिकवलेली